च्या या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी शासनाच्या उपक्रमानुसार आज आपल्या या शाळेच्या प्रांगणामध्ये आनंददायी बाजार या ठिकाणी भरलेला आहे आणि त्याचबरोबर खाऊ गल्ली देखील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या आणलेली आहे. तर बघा, प्रत्येक विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. गेले दहा पंधरा दिवस स्वतः प्रयत्न करतायत, पालकांची मदत घेतायत. अगदी कोणता आपण स्टॉल टाकायचा तिथपासून त्यांची चर्चा चालू आहे, आमच्याशी आमचं मार्गदर्शन घेतायत आणि या माध्यमातून त्यांनी आज खऱ्या अर्थाने हा बाजार आनंददायी बाजार आहे आज आणि हा भरवलेला आहे आणि हा मोठ्या संख्येने या ठिकाणी पालक वर्ग देखील इथे आलेला आहे. तर या बाजाराचं उद्दिष्ट एवढंच आहे की मुलांना खरेदी विक्री किंवा नफा तोटा किंवा एकूणच मार्केटिंगचं जे ज्ञान आहे ते कळावं, व्यवहार ज्ञान कळावं, आपला माल विकण्यासाठी कशी मेहनत घेतली जाते. <clears throat> आपण बघतो बाजारामध्ये हां भाजीवाले असतील, इतर पदार्थ विकणारे असतील, किती त्यांना मेहनत घ्यावी लागते, कष्ट करणारे असतात आणि आपला माल विकण्यासाठी खूप मेहनत घेऊन ते विकत असतात. कधी माल विकला जातो, कधी विकला जात नाही. त्यात पण एक स्किल आहे, आपलाच माल कसा विकला जाईल याच्यामध्ये एक स्किल आहे आणि ते स्किल त्यांना अवगत व्हावं आणि एकूणच व्यवहार ज्ञान त्यांना आतापासून कळावं, हा एक सकारात्मक उद्देश डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आपल्या रायगड जिल्हा परिषदेच्या बालगोपाळांनी आनंददायी बाजार आणि खाऊ गल्ली असं या ठिकाणी भरवलेला आहे. आणि या बाजाराच्या उद्घाटनासाठी आपल्या रोहा तालुक्याचे शिक्षण समन्वय समितीचे सन्माननीय ज्येष्ठ सदस्य आणि गावातील अतिशय ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय आदरणीय श्री नारायणराव धनवी साहेब हे आवर्जून वेळात वेळ काढून आपल्या या छोट्या मुलांना शाबासकीची थाप देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि काही प्रमाणात खरेदी देखील करण्यासाठी इथे उद्घाटनासाठी उपस्थित झालेले आहेत. तर त्यांच्या त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आमच्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री निवास थळे सर, आमच्या शाळेच्या सन्माननीय अध्यक्षा सौभाग्यवती रुजुता रणजित देशमुख मॅडम, सन्माननीय शिक्षणतज्ञ अजितजी देशमुख सर आणि सगळे पालकवर्ग, माजी विद्यार्थी हे सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि हे सगळेजण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्यांचं सगळ्यांचं मी शाळेच्या वतीनं सर्वप्रथम मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि बाबू बाबूजींना विनंती करण्या अगोदर सरांना मी विनंती करतो की सरांनी थोडीशी पार्श्वभूमी या ठिकाणी मांडावी.